हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे. आज मी एक रेसिपी घेऊन आलो आहे. जे रेसिपी काय, मला सूप बनवायचा. आज शेंगा शेकटाचा सूप बनवणार आहे मी, तर तुम्हाला दाखवते तेव्हा. आज मी शेंगा शेकटा घेतला आहे, पाव किलो पूर्ण घेतला आहे मी. आणि त्याच्यामधून टाकणार मसूरचा डाल आहे, तर मसूरचा डाल टाकून देणार. मी धुवून घेतलेला आहे, माझ्या इकडं मिक्स झालेलं आहे म्हणून असे मसूरचा डाल टाकायचा त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये टाकायचा एक बारीकसे कांदा, अशी बारीक चिरलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायचा दोन कूल लसूण आणि चार पाच काळे मिरी. आणि त्याच्यानंतर टाकायचा चवानुसार मीठ आणि थोडासा हळदी. आता मी काय टाकणार, पाणी. आता मी ह्याला पाणी टाकून दिलं आहे. आता मी याला काय करणार, ढाकण लावून घेते आणि याला चार ते पाच शिट्टी मारणार. आता गॅस पेटवतोय. आता मी पाच शिटी मारणार त्याला आणि नंतर काढून तुम्हाला सूप करून दाखवणार. हे आता मी शिजून देणार, नंतर मी त्याला सूप करून दाखवणार. हे पहिला शिटी झालेला आहे. माझा कुकर थोडासा हे आहे, त्याच्यामध्ये गेला आहे, दुसऱ्या कुकरमध्ये नाही होणार. आता चार शिटी अजून देणार. आता पाच शिटी झालेलं आहे. एवढा खुशबू सुटला आहे का. आता मी याला उतरून ठेवू, नंतर हे गार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
आता कुकर गार झालेला आहे. आता बघू शकतो तुम्ही, मी खोलून दाखवते. एवढा खुशबू आले ना. आता काय, आता याला मी काय करू, शेंगा शिजलेला आहे. आता याला तुम्हाला करून दाखवते. आता माझ्याकडे आहे पावभाजीचाही, तर मी त्याला पूर्ण त्याला मिक्स करणार. सिंपल आहे बनवायला, काही टेन्शन नाही, काय नाही. आणि हे त्यांचे हातपाय चाहते, अंगाला रक्त नाही, हे त्यांचा साडी आहे. रात्रीचा हे एक एक गिलास पियचा सूप. आता मी बघा कशी झाली, हे आता मी घालून घेणार आहे. आता माझ्याकडे ह्या चालन आहे, ह्या चालनवर मी त्याला काय करणार, पूर्ण घालून घेणार. आणि बाकी जो आहे त्याच्यात थोडंसं पाणी ओतणार आणि परत त्याला हे करून घेणार. बघा, बाकी जो आहे त्याला परत मी थोडंसं पाणी टाकले, अजून निघतंय त्याचा पूर्ण एवढा त्याचा असतात ना, त्याच्या अंगावर जेवढा सगळा निघून जाईल आणि चोथासारखा निघेल. आता मी परत हे ओतून घेणार. मी थोडासा डाळ टाकली तर थोडंसं टाकायला लागतं. बघा बघा, एवढेसे मला दोन तीन दिवस हा सूप होऊन जाणार आहे. आता तुम्ही बघू शकतो पूर्ण झालेलं आहे. आता त्याच्यात काही राहिला नाही. आता मी ह्याच्याने अशी टाकून पूर्ण काढून घेणार. असे तुम्ही हाताने पण करू शकतो. हा बघा, हाताने चांगले होतात. हा बघा, शेंगाचा काही राहिला नाही, पूर्ण त्याचा जेवढा ही होता सगळा निघून गेला. बघू शकता काही राहिला नाही, पूर्ण त्याच्या चोथा राहिला, अजिबात काहीच राहिला नाही. असेच करून त्याला पिलून घ्यायचा. आणि आत्ता तुम्ही आता बघू शकतो अशीच त्याला सूप बनवून घ्यायचा. हा पूर्ण आता ह्याला आता काय करणार, जिरं आणि तुपाचा फोडणी टाकणार. आता माझे सूप झालेलं आहे, तुम्हाला दाखवला. तर मी एवढे तूप घेणार आणि त्याच्यात टाकणार आणि आता त्याला जिरा टाकणार. तूप गरम झालेलं आहे. आता मी थोडं जिरं टाकलं आहे. हे जे सूप आहे त्याच्यात टाकून देणार. आता तुम्ही बघू शकतो सूप म्हणजे कशी झाली. कोणी पण पिऊ शकतो. रात्रीचा सगळ्यांना एक एक गिलास भरून द्या आणि आनंदाने पिल. एवढा भारी झाले ना. आता तुम्हाला आता माझा हा व्हिडिओ कशी वाटला सूपचा, तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही पण नक्की अशी बांधून पिऊन बघा. ह्या सूप सगळ्यांसाठी चांगले आहे. मला डॉक्टरने सांगितलं आहे रक्त नाही ना, त्याच्यामुळे हा सूप प्यायला रात्रीचा. तर मी आता ही दोन तीन दिवस जाईल, पोरांना पण देईन म्हणून थोडं मी जास्ती बनवला. आणि हा बघा आता मी हा वाटीमध्ये पण घेतला. अशी वाटीमध्ये पराबोलला द्या. आणि प्लीज माझे व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. Bye YouTube family.